डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे नाच आणि पेच. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 2 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका गणपती उत्सव 2025 चालू असताना लिहिलेली आहे. त्याचं कारण असं की 10-20 वर्षापूर्वी डिझायलेली गाणी गणपती समोर वाजवली जात होती. आचकट विचकट गाणी गणपती उत्सवात गणपती बाप्पा समोर राजरोस वाजवली जात होती. आता जमाना बदलला आहे. आता ती अचकट विचकट गाणी गणपती समोर व्यावसायिक कलावंतांकडून सादर करून घेतली जातात. या नाचाचा पेच कुणाला आणि कसा पडलेला आहे त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नाच आणि पेच संकट. जशी गाणी अचकट आहेत, जशी गाणी अचकट आहेत तशी गाणी विचकट आहेत. जशी गाणी अचकट आहेत तशी गाणी विचकट आहेत. बघण्यासाठीच असली तरी सगळी गाणी नाचकट आहेत. बघण्यासाठी असली तरी सगळी गाणी नाचकट आहेत. सगळी गाणी नाचकट आहेत. अचकट विचकट हा शब्द तुम्हाला माहिती आहे, पण वात्रटिका नवा शब्द तुम्हाला देते, नाचकट. जी गाणी फक्त अंग प्रदर्शन करून नाच दाखवण्यासाठी लिहिली जातात, गायली जातात आणि सादर केली जातात. म्हणून जशी गाणी अचकट आहेत तशी गाणी विचकट आहेत. बघण्यासाठीच असली तरी सगळी गाणी नाचकट आहेत. बघण्यासाठीच असली तरी सगळी गाणी नाचकट आहेत. सगळी गाणी नाचकट आहेत. ही अचकट विचकट आणि नाचकट गाणी तुमच्या आतापर्यंत लक्षात आलेली असतील. त्यासाठीच पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. जशी गाणी अचकट आहेत तशी गाणी विचकट आहेत.
जशी गाणी अचकट आहेत तशी गाणी विचकट आहेत. बघण्यासाठीच असली तरी सगळीच गाणी नाचकट आहेत. बघण्यासाठीच असली तरी सगळीच गाणी नाचकट आहेत. सगळीच गाणी नाचकट आहेत. वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, हा पेच कुणाला पडतो आहे, या नाच कामाचा पेच कुणाला पडतो आहे ते सांगता आहे आणि त्या गाण्यावरती आणखी नव्यानं भाष्य करत आहे. तेव्हा वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, आचकट विचकट गाण्यांचेच, आचकट विचकट गाण्यांचेच गणपती बाप्पा पुढे नाच आहेत. आचकट विचकट गाण्यांचेच गणपती बाप्पा पुढे नाच आहेत. पुढच्या वर्षी यायचे की नाही बाप्पा आणि उंदरांपुढे पेच आहेत. पुढच्या वर्षी यायचे की नाही बाप्पा आणि उंदरापुढे पेच आहेत. बाप्पा आणि उंदरांपुढे पेच आहेत. पेच पडणं, कोरं पडणं. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा, अचकट विचकट गाण्यांचेच गणपती बाप्पा पुढे नाच आहेत. अचकट विचकट गाण्यांचेच गणपती बाप्पांपुढे नाच आहेत. पुढच्या वर्षी यायचे की नाही याचेच बाप्पांना आणि उंदरांना पेच आहेत. याचेच बाप्पांना आणि उंदराला पेच आहेत. बाप्पांना आणि उंदरांना पेच आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नाच आणि पेच.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.